राज्यात विधानसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. महायुती की महाविकास आघाडी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या दोन्ही आघाडीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत आहे. सध्या समोर आलेल्या कलानुसार महायुतीने बहुमताचा आकडा गाठला आहे. पुण्यात देखील महायुतीने जोरदार मुसळी घेत ज्येष्ठ नेते शरद पवारांना मोठा धक्का दिला आहे. पुण्यात विधानसभा निवडणुकीत पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र सध्या समोर असलेल्या माहितीनुसार पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माहितीनुसार पुणे शहरातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर, कसबा या 4 मतदारसंघात भाजप आघाडीवर आहे. तर हडपसरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे चेतन तुपे आघाडीवर, वडगाव शेरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे आघाडीवर, पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेसचे रमेश बागवे पुढे आणि खडकवासल्याचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सचिन दोडके आघाडीवर आहेत. कसबा विधानसभा मतदारसंघात 7व्या फेरी अखेर हेमंत रासने यांनी 12,740 मतांची आघाडी घेतली आहे. पहिल्या फेरीत कसब्याचे आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी 640 मतांची आघाडी घेतली होती. तर शिवाजीनगरमध्ये 8वी फेरी अखेर सिद्धार्थ शिरोळे यांनी 14,429 मतांची आघाडी घेतली. मावळ विधानसभा मतदारसंघात सुनील शेळके यांना 33,988 मतांची आघाडी मिळाली आहे. राज्यातील इतर भागातही शरद पवार गटाचे उमेदवार पिछाडीवर आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.